Bigg Boss मराठीचं पाचवं सीझन सुरू आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये जे सहभागी झालेले कलाकार आहेत या कलाकारांपैकी एका एका कलाकाराची लव्ह स्टोरी बाहेर येऊ लागली आणि तो कशा पद्धतीनं या अगोदर वागलेला आहे त्याची संपूर्ण स्टोरी आता जगाला सुद्धा कळू लागलेली आहे. मग याच बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी झालेली कलाकार जान्हवी किल्लेकर हिच्या लव्ह स्टोरीची चर्चा आता मोठ्या प्रमाणात होऊ लागली, कारण की मागचा आठवडा बिग बॉसच्या घरामध्ये तिनं कशा पद्धतीनं गाजवला, कारण की पूर्ण आठवडा ती जेलमध्ये होती, तिला बोलता येत नव्हतं, त्या घरामध्ये जास्त काही खेळता येत नव्हतं, म्हणून अनेक जणांनी जान्हवीवर टीका केली होती, तर काही जणांनी तिचं समर्थनसुद्धा केलं होतं. मग याच जान्हवी किल्लेकरवर या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीचे आरोप झालेले आहेत. काही जण म्हणतात की जान्हवी किल्लेकरनं तिचाच शिक्षकासोबत पैशासाठी लग्न केलेलं आहे. खरंच जान्हवी किल्लेकरनं पैशासाठी तिच्या शिक्षकासोबत लग्न केलं आहे का, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये जान्हवी किल्लेकर ही अभिनेत्री अगदी चांगल्या पद्धतीनं खेळत आहे. निक्कीला तोडीस तोड उत्तर देणारी जान्हवी किल्लेकरच आहे. मग याच जान्हवी किल्लेकरच्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्हाला माहीत आहे का? जेव्हा जान्हवी किल्लेकर यांच्या पतीला म्हणजे किरण किल्लेकर यांना त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दल विचारलं असता एका टी व्ही चॅनलशी एका चॅनलशी बोलताना मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की दोन हजार दहा अकरामध्ये ते एका डान्स क्लासेस चालवत होते आणि डान्स क्लासेस चालवत असताना त्यांच्याकडं अनेक मुलं मुली डान्स क्लासेससाठी येत होते, डान्स शिकत होते. मग एक दिवस त्यांच्या ग्रुपमधल्या मुलांनी ठरवलं की त्यांना सोळा मराठमोळा नावाचा एक सादरीकरण करायचं आहे आणि त्यासाठी ते काही बाहेरचे कलाकार बोलवणार आहेत आणि त्याच्या पद्धतीचा परफॉर्मन्स करणार आहेत. मग किरण किल्लेकर म्हणाले की ठीक आहे, तुमची जर संपूर्ण तयारी असेल तर माझी काही हरकत नाही, पण मात्र परफॉर्मन्स असा करा की त्या ठिकाणी तुमचंसुद्धा नाव झालं पाहिजे, नाहीतर उगाच नाव खराब करून घेऊ नका, असं किरण किल्लेकर यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगितलं. मग विद्यार्थ्यांनी सुद्धा शब्द दिला आणि मग तयारी सुरू झाली सोळा मराठमोळा या प्रोग्रामची. मग त्यांनी तयारी चालू केली आणि मग याच तयारीमध्ये जान्हवी त्या ऑडिशनसाठी आली आणि ऑडिशनसाठी आल्यानंतर किरण किल्लेकर यांच्या समोरच बसली. आता यांच्यासमोर बसली असता जास्त काही एकमेकांची ओळख नव्हती, काही नव्हती. किरण किल्लेकर नेमके हे कोण आहेत हे सुद्धा जान्हवीला माहीत नव्हतं. आणि मग किरण किल्लेकर हे जेव्हा समोरच्या खुर्चीवर बसून सगळ्यांचा डान्स वगैरे हे ते पाहत होते, तेव्हा डान्स करताना जान्हवी थोड्याफार चुका करत होती आणि त्या चुका किरण किल्लेकर यांनी जान्हवीच्या लक्षात आणून दिल्या होत्या की तुम्ही मॅडम अशा अशा पद्धतीनं चुकतायत, तुमच्या काही स्टेप चुकतायत त्या सुधारा.
तेव्हा जान्हवीनं उद्धटपणे किरण किल्लेकर यांना उत्तर दिलं होतं आणि सांगितलं होतं की मी माझ्या पद माझ्या पद्धतीनं पाहते. पण जेव्हा किरण किल्लेकर हे पाणी पिण्यासाठी उठून दुसरीकडे गेले आणि जेव्हा वापस येऊन तिच्या पाठीमागं बसले तेव्हा जान्हवीला सुद्धा माहीत नव्हतं की किरण किल्लेकर तिच्या पाठीमागं बसलेले आहेत. तेव्हा ती त्यांच्या पाठीमागंच नको नको ते शब्द बोलू लागली आणि तेव्हा मग किरण किल्लेकर यांना राग आला आणि त्यांनी सांगितलं की चला उठा आणि आता सगळ्यांना ग्रुप डान्स करायचा आहे आणि माझ्याबरोबर डान्स करून दाखवा. जेव्हा किरण किल्लेकर यांनी अगदी उत्कृष्टपणे डान्स करून दाखवला तेव्हा मात्र जान्हवीची पूर्ण तारांबळ झाली आणि ती त्या किरण किल्लेकर यांची माफी मागू लागली, कारण की तेव्हा तिला समजलं की हे एक डान्स टीचर आहेत आणि अगदी उत्कृष्टपणे डान्ससुद्धा करतात. मग दोघांमध्ये अगदी जवळणूक वाढली, दोघांचं एकमेका दोघांचं एकमेकांशी चांगल्या पद्धतीनं बोलणं सुरू झालं. तिनं त्यांच्याशी माफी मागितली, एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मग यांचं तासनतास बोलणं सुरू झालं. मग एक दिवस जान्हवीनं रात्री उशिरा बारा वाजेला किरण किल्लेकर यांना फोन केला आणि सांगितलंय की आजूबाजूला आपल्या दोघांबद्दल चर्चा चालू आहे, लोक आपल्याबद्दल क्लासेसमध्ये अनेक मुलं चर्चा करतात म्हणून. मग किरण किल्लेकर म्हणले की मग आपल्या दोघांमध्ये काही आहे का, मी तुला कधी काही प्रपोज केलंय का? तेव्हा जान्हवी स्वतः किरण किल्लेकर यांना म्हणाली की मला तुम्ही खूप आवडता. मग किरण किल्लेकर म्हणले जर तसं असेल तर मग तू उद्या माझ्या घरी ये, माझ्या घरी आल्यानंतर माझ्या घरच्यांची तुझी भेट करून देतो, जर त्यांनी ते मान्य केलं तर मग आपण लग्न करू, असं थेट किरण किल्लेकर यांनी जान्हवीला सांगितलं. मग ठरल्याप्रमाणे जान्हवी किरण किल्लेकर यांच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर त्यांच्या घरच्यांनी पसंती दिली. पसंती दिल्यानंतर अगदी सगळं काही सुरळीतपणे पार पडलं. पण मात्र जेव्हा किरण यांनी जान्हवीला सांगितलं की आता मी माझ्या घरी सांगितलंय, आता तू तुझ्या घरी सांग, जेव्हा जान्हवीनं तिच्या घरी सांगितलं आणि जान्हवीचे वडील जेव्हा किरण यांना भेटण्यासाठी आले तेव्हा पहिल्याच भेटीमध्ये त्यांनी स्पष्टपणे नकार दिला, सांगितलं हा किरण आम्हाला पसंत नाही, कारण की त्याच्या डान्स क्लासेसमध्ये अगोदरच काही मुली होत्या, छोट्या छोट्या कपड्यामध्ये होत्या, डान्स शिकत होत्या आणि त्यांना वाटलं की हा मुलींना या ठिकाणी डान्स शिकवतो, असं करतो, याचा वागणं काही व्यवस्थित आहे का नाही, असा संशय त्यांना निर्माण झाला, म्हणून ते त्या ठिकाणी नकार देऊन निघून गेले. मग निघून गेल्यानंतर किरण किल्लेकर यांनी जेव्हा जान्हवीला समजून सांगितलं की त्यांना ही ही गोष्ट खटकली आहे, तुला सुद्धा खटकतीये का, आणि जर तुला खटकत असेल तर मी डान्स क्लासेस बंद करतो. मग अखेर त्यांनी तसंच केलं, डान्स क्लासेससुद्धा बंद केला. म्हणजे बंद केला, त्यांचा जो एक मित्र होता पार्टनर म्हणून, त्या पार्टनरकडे तो डान्स क्लास हस्तांतरित केला आणि त्यांनी त्यामधून एक्झिट घेतली आणि ते त्यांच्या वडिलांचा बिझनेस बघू लागले.
जेव्हा किरण किल्लेकर यांनी त्यांच्या वडिलांच्या बिझनेसबद्दल माहिती जान्हवीला आणि तिच्या वडिलांना दिली तेव्हा जान्हवीचे वडील तयार झाले, त्यांनी ते मान्य केलं आणि मग जान्हवीचं आणि किरण किल्लेकर या दोघांचं लग्न मान्य झालं आणि अशा पद्धतीनं या दोघांचं लग्न पार पडलं, सुखाचा संसार सुरू झाला आणि या दोघांना एक मुलगा देखील आहे. त्यामुळं बरेच जण म्हणतात की जान्हवीनं तिच्या शिक्षकाबरोबर लग्न केलं ते केवळ पैशासाठीच केलं, पण मात्र किरण किल्लेकर सांगतायत की त्यांच्या वडिलांचा जो एक मोठा बिझनेस होता या बिझनेसबद्दल त्यांनी जान्हवीला याआधी कधीही सांगितलं नव्हतं. जेव्हा लग्नाचा विषय ठरला तेव्हाच त्यांनी त्यांच्या बिझनेसबद्दल सांगितलं. त्यामुळं जेव्हा जे कोणी अशी अफवा पसरवतात किंवा ज्यांना असं वाटतं जान्हवीनं पैशाकडं पाहून लग्न केलं, ती त्यांची गैरसमज आहे, ती त्यांची चूक आहे असं किरण किल्लेकर यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जान्हवीचं आणि किरण किल्लेकर यांची जी काही लव्ह स्टोरी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.